पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने पद्मशाली समाजाचे कुलदैवत व महामृत्युंजय मंत्र रचित महर्षी श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सवानिमित्त सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता संस्थेच्या सर्व शाखांची एकत्रितपणे कुचन प्रशाला प्रांगणात जयंती साजरी करण्यात येणार आहे. तसेच या शुभदिनी रक्तदान हे जीवनदान या उद्देशाने संस्थेने सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते संध्याकाळी पाच या वेळेत कुचन प्रशाला प्रांगणात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तरी पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व शाळेतील पालक वर्ग व माजी विद्यार्थी तसेच समाज बांधवांना विनंती आहे की या भव्य रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सहभाग घ्यावा, असे पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव श्री दशरथ गोप यांनी आवाहन केले आहे.
यावर्षी संख्या वाढीव होत असल्यामुळे, संख्येची कमतरता व जागेची कमतरता होत असल्यामुळे यावर्षी आपण एक्सटेन्शन घेतलेलं आहे. पूर्ण परिसरच मंडप केलेला आहे. त्यामुळे आपल्या रक्तदात्यांना सुटसुटीत रक्तदान करण्यात यावं व प्रत्येक शाळेसाठी वेगळे रक्तदा रक्तपेढी आपण नेमणूक केलेले आहे. त्यामुळे असे सुरळीतपणे एकदम काही न गडबड न गोंधळ न होता रक्तदात रक्तदान होऊ शकतं.